हम खबरें दिखाएंगे आपको देश दुनिया की, राजनीति की, खेल की, क्राइम और अपराध की सभी छोटी बड़ी खबरें।
स्वागत आहे आपल्या samvidhaan newsमध्ये. जिल्हा परिषद कंपाऊंड लगतचे खोकेधारकांना न्यायालयाचा दिलासा. सोलापूर शहर येथील जिल्हा परिषदेच्या पूर्वेकडील व उत्तरेकडील कंपाऊंड लगतचे गाडे सोलापूर महानगरपालिका अतिक्रमण विभाग यांनी चौदा मार्च दोन हजार चोवीस रोजी कोणतीही नोटीस न देता अर्धवट पाडापाडी केली. त्यामुळे नाराज खोकेधारकांनी आर एम नंबर तीनशे तेरा दोन हजार चोवीसचा दावा सोलापूर येथील मेजबान दिवाणी न्यायाधीश कनिष्ठ स्तर यांचे कोर्टात दाखल केला. त्या कामी तूर्तातूर्त ताकीद अर्ज दाखल केला. त्या दावात सोलापूर महानगरपालिका सोलापूर हजर राहून म्हणणे देण्यासाठी मुदत मागितली. या दाव्यात बऱ्याच सोलापूर वासियांचे लक्ष लागून राहिले होते. तसेच बऱ्याच राजकीय व इतर लोकांचे संबंध लागून राहिले होते. वरील परिस्थितीत सोलापूर महानगरपालिकेचे अधिकारी व इतर अधिकारी पुढील आदेश होईपर्यंत वादीचे खोके संबितातील जागेबाबत जैसे थे परिस्थिती ठेवण्याचा आदेश पारित केला आहे. त्यामुळे प्रतिवादी सोलापूर महानगरपालिकेचे अधिकारी व इतर अधिकारी यांचे बेकायदेशीर कृत्यास आळा बसलेला आहे. सदर कामी खोकेधारकांतर्फे advocate Ramesh Kanbaskar, advocate Rama Kanbaskar, advocate Yashodhan Kanbaskar, advocate Manas Katap, advocate Uma Parsekar व ॲडव्होकेट सागर हंबीरराव यांनी काम पाहिले. पहा सविस्तर samvidhaan newsमध्ये. ताजा अपडेटसाठी आपल्या हक्काचे samvidhaan news चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. धन्यवाद.
ॲडव्होकेट रमेश कणबसकर. गेल्या अडतीस वर्ष सोलापूर जिल्ह्यामध्ये मी दिवाणी कायद्याची व्यवसाय करतो, वकिली व्यवसाय करतो. परवा एक आठ दिवसापूर्वी हे लोक सगळे माझ्याकडे आले आणि त्यांनी मला हकीकत सांगितली की असं असं कुठलीही नोटीस न देता किंवा न कळवता आमचे खोके सगळे काढून टाकले म्हणून. त्यांना म्हणलं मग आपल्याला ते दिवाणी कोर्टात दावा दाखल करावा लागेल. मग त्याप्रमाणे आम्ही दावा दाखल केला तयार करून. दाव्या नंबर पडला तीनशे तेरा दोन हजार चोवीस. तो सिव्हिल जज तीन डिव्हिजन यांच्या कोर्टात सध्या तीन तारीख दिलेली आहे.
या दाव्याच्या कामी आपण अशीच हकीकत मांडलेली आहे की चौदा तीन दोन हजार चोवीस रोजी अत्यंत दहशतीखाली आणि कुठल्याही प्रकारची खोकेधारकांना संधी न देता त्यांची खोकी पाडण्यात आली. आणि आता जर का ते सगळेच खोकी इथनं काढून टाकली, जी अर्धवट पडलेली आहे किंवा काही सामान आहे, तर इथं त्यांचं अस्तित्व राहणार नाही. आता हे जे खोकेधारक आहेत हे सगळेजण बेरोजगार आहेत. त्यांच्या घरात प्रत्येकाच्या घरात कमीत कमी पाच सात पाच सात आहेत. त्यामुळे प्रत्येक व्यवसायावर कमीत कमी पंधरा वीस लोक अवलंबून आहेत. सोलापूर हे गिरणगाव आहे. सोलापुरातल्या गिरण्या सगळ्या पूर्वीच बंद पडलेल्या आहेत. त्यामुळं बेरोजगार लोक आपली काही ना काही तर छोटे मोठे व्यवसाय करून आपला रोजगार शोधत आहेत. अशा परिस्थितीत असे खोके गेले तीस पस्तीस वर्षापासून या ठिकाणी ठेवून व्यवसाय करत आहेत. महानगरपालिका यांच्याकडनं दरमहाचे दरमहाला रक्कम वसूल करते. आता हा झोन जो आहे इथला, हा स्ट्रीट व्हेंडर झोन म्हणून डिक्लेअर केलेला आहे. त्याच्याखाली सर्वे झालेला आहे. सर्वेमध्ये या खोकेधारकांची नावं आलेली आहेत. अशा परिस्थितीमध्ये जर अचानकपणे दहशतीखाली आणि दांडगाई करून जर का खोकी काढली तर ते एक प्रकारचा अन्यायच आहे. कायद्याला धरून असे वर्तन नाही, कायद्याला धरून हे वर्तन नाही. त्यामुळं आपण ताबडतोब ह्यांच्यातर्फे कोर्टात दावा दाखल केला. कोर्टासमोर उभारून आपण त्यांचं म्हणणं मांडलं आणि मेहरबान कोर्टाने आपलं म्हणणं मान्य केलं की यांना त्रास होणार आहे आणि जागा जर गेली तर हे सगळेजण रस्त्यावर येणार आहे. आणि म्हणून त्यांनी तुर्तास या जागेसंबंधी कुठल्याही प्रकारचा फेरबदल करू नये किंवा कुठल्याही प्रकारची कारवाई करू नये. ही जागा आहे तशी जैसे ते ठेवण्यात यावी. या सगळ्या पत्र्यासकट अथवा इथं काय जुने खोके सकट आणि ती भिंती भिंती सगळं सगळ्या सगटच ही जागा जैसे ती ठे ठेवण्यात यावी अशा प्रकारचा काल मेहरबान कोर्टाने दुपारी चारच्या सुमारास हुकूम केलेला आहे. आता त्या हुकमाची अंमलबजावणी आज सुट्टी असल्यामुळे उद्या होऊन जाईल. आणि त्यायोगे इथल्या छोट्या छोट्या व्यवसाय करणाऱ्या आपल्या सगळ्या खोकेधारकांना एक प्रकारचा न्यायालयाने दिलासा दिलेला आहे. त्याबद्दल आपण न्यायालयाचे आभार मानतो. आणि इथून पुढं आपण कार्य आता हे दाव्याचं पुढचं काम आपण करावंच लागेल, ते तसं आपल्याला अर्धवट सोडता येणार नाही. आणि त्याप्रमाणे आता आपण पुढची कारवाई करू. आणि या कामात मला ह्या माझे मित्र मानस खटाप ॲडव्होकेट ॲडव्होकेट उमाताई पारसेकर, ॲडव्होकेट सागर हंबीरराव या सगळ्यांची मोलाची साथ लावली आणि सर्व हे खोकेधारक जे होते ते तर मा दररोज तासा तासाने मागे येऊन जात होते. त्यांचा जीव टांगणीला लागलेला होता की काय होणार आणि कसं होणार. पण न्यायालयाने आता ही ऑर्डर देऊन खोकेधारकांना दिलासा दिलेला आहे. एवढं बोलतो आणि माझे दोन शब्द संपवतो. धन्यवाद.
आज हम ठेकेदारों को एक न्याय, एक उम्मीद की चिराग जो जगाए हमारे कंदस्कर साहब, वकील साहब की वजह से आज हमारे तमाम खोके आज बच गए. स्टे आज हमको जो मिला है वो हमारे लिए बहुत बड़ी एक उम्मीद है, क्योंकि भर रमजान के अंदर सणाच्या काळात आम्हाला एवढा या महापालिकेनं एवढं खतरनाक आम्हाला दुःख दिलं होतं की आमचा पूर्ण संसार याच्यावर अवलंबून होता. सर्व असताना पण कंदस्कर सरांनी सांगितले की तुम्ही घाबरू नका, तुम्हाला मी तुमच्या पाठीशी आहे, खंबीरता आहे. कुठलाही आम्ही सर्व प्रयत्न केले, सर्व काळ केले. आम्हाला आता आता असं वाटतो की बाबा खरं न्याय प्रतिष्ठा आहे. सत्य परेशान हो सकता है लेकिन पराजित हो नहीं सकता. आज हमारी ये जीत है, हमको ऐसा लगता है. इसी हिसाब से हम तमाम ठेकेदारों के तरफ से हम हम साहब की एक गुल.
इस वीडियो को लाइक करें, हमारे चैनल को सब्सक्राइब कर बेल आइकन ज़रूर प्रेस करें.